डोळखांब परिसरातील सावरपाडा कातकरीवाडीतील सखाराम शिवाजी वाघ यांचे घर कोसळले. शहापूर तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे डोळखांब परिसरातील साकुर्ली ग्रामपंचायत हद्दीतील सावरपाडा कातकरीवाडी येथील सखाराम शिवाजी वाघ यांच्या घराचा वरचा भाग मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास घरात कुटुंब झोपले असताना अचानक कोसळला. परंतु घरात तांदूळ साठवण्यासाठी ठेवलेल्या टाकीला छताचा वरचा लाकडी खांब अडकल्याने सुदैवाने थोडक्यात कुटुंबियांचे प्राण वाचले. ही घटना शेजाऱ्यांना कळताच शेजाऱ्यांनी तात्काळ अडकलेल्या कुटुंबियांना घरातून सुखरूप बाहेर काढले. या घटनेत कोणत्याही प्रकारे जीवितहानी झाली नसली तरी सततच्या पावसामुळे सखाराम शिवाजी वाघ यांच्या घराचे संपूर्ण छत कोसळल्याने घरातील दैनंदिन उप उपयोगाचे अन्नधान्य, साहित्य तसेच घराचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने त्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी केली जात आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे लोकहिंदचे रिपोर्टर अतुल भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.